आज शेवाळे यांनी जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा दिला, तुम्ही तात्काळ भेट घेतली, काय सांगता?
त्यांनी राजीनामा दिला हे मला कळल्यावर मी त्यांचं अभिनंदन करायला लागलो, कारण पक्षामधल्या वरिष्ठ नेत्यांची जी दादागिरी आहे आणि एकदा आम्ही सांगितलं की तेच होईल, हे दिवस आता राहिले नाही. काय कार्यकर्त्यांना गृहीत धरायचं काय हे मी खपवून घेतलं नाही आणि दुसरा जो खपवून घेणार नाही त्याला माझा पाठिंबा आहे. म्हणून मी भारतीय जनता पक्षाचा आमदार असताना दहा महिने आधी राजीनामा दिला. काय असं आहे की तुम्ही आमचं मतच ऐकणार नाही आणि आमच्यावर निर्णय लादत राहाल, हे काय बरोबर नाही. तर राहुल शेवाळेंना मी आज नाही ओळखत, तीस वर्षापासून ओळखतो. अतिशय सभ्य, मितभाषी आणि जे करायचं तेच बोलायचं. तुम्हाला कल्पना नाही, पण मी यांना दोन हजार नऊ साली लोकसभेला उभं राहा असा आग्रह द्यायला मी त्यांच्या घरी आलो. मी आजही स्वतःहून आलेलो आहे आणि म्हणूनच माझं महाराष्ट्रामधल्या सर्व पक्षांच्या महाआघाडीतल्या शीर्षस्थ नेत्यांना, सर्वोच्च नेत्यांना माझी अत्यंत आग्रहाची विनंती आहे की हा एक मतदारसंघ हा माझा पक्ष का तुझा पक्ष असं न करता श्रेयवादाचा सगळा बाजूला ठेवून सगळे मिळून कार्यकर्ते म्हणून जो उमेदवार देतील त्याला तुम्ही तिन्ही पक्षांनी पाठिंबा द्यावा. तुम्हाला खरं भाजपचा विरोध करायचा आहे का की तुम्हाला नुसतं नाटकं करायची आहे हे सिद्ध होईल. काय आणि या भागामधल्या नागरिकांमध्ये सुभाष भामरे यांच्याबद्दल प्रचंड असंतोष आहे. माझ्या पंचावन्न वर्षाच्या राजकीय कारकिर्दीत मी एखाद्या उमेदवाराबद्दल इतक्या घृणास्पद भाषेत लोकांच्या प्रतिक्रिया कधी ऐकल्या होत्या.
आणि जर तुम्ही विरोधी पक्षांनी महाआघाडीने केवळ प्रतिष्ठा म्हणून सगळ्या निवडणुकांकडे पाहिलं तर मोदीचा पराभव हे करू शकत नाही. पक्ष बाजूला ठेवा ना, कधीतरी व्यापक दृष्टिकोन ठेवा. तेव्हा मी डॉक्टर तुषार शेवाळे साहेबांबरोबर त्यांचे जे लढाऊ कार्यकर्ते आणि मावळे आहेत त्यांना सांगायला हवे, त्या शेरावर मामा अजून थकला नाही, तुम्ही काय थकू नका. काय लक्षात? डॉक्टर भामरेंनी टेक्स्टाईल पार्क आम्हाला सांगितलं, तुम्हाला सांगितलं. त्या टेक्स्टाईल पार्क सुद्धा साधा पार्क सुद्धा निर्माण केला नाही. दुसरी गोष्ट, या भागातला पिण्याचा पाण्याचा गंभीर प्रश्न. आमच्याकडे तीनशे सहा कोटी रुपये खर्च करून जी पाईपलाईन केली आहे, आजही धुळे शहराला आठ आठ दिवस पाणी मिळत नाही. कुठे गेले पैसे? त्याचा हिशोब असा माझ्याकडे आहे. काय तिसरी गोष्ट, मनमाड, मालेगाव, धुळे, नरडाणा, शिरपूर, सेंधवा, जा जामनूर, महू आणि इंदूर हा जो रेल्वे मार्ग आहे, हा रेल्वे मार्ग जरी केला का तर मी जबाबदारी सांगतो पत्रकारांना, त्या रेल्वे मार्ग होऊ नये म्हणून जितके पदक प्रयत्न डॉक्टर भामरेंनी केले तेवढे प्रयत्न जर व्हावा यासाठी केले असते तर हा मार्ग निश्चित झाला असता. हा नफ्यामधला मार्ग त्याने आपल्या खासदार पदाचा गैरफायदा घेऊन तोट्यामध्ये टाकलेला आहे. काय आणि लोक जर रोजगार, पिण्याचं पाणी, विकास हे मुद्दे आणल्याशिवाय मत देणार नाही. धर्मावर मत मागण्याचे दिवस संपले.
काय हे महाराष्ट्राला मनोज जरांगे पाटलांनी दाखवून दिलेलं आहे. तेव्हा माझ्या सर्व शुभेच्छा त्या लढाऊ कार्यकर्त्यांबरोबर आहेत आणि माझ्या पत्रक मी तुम्हाला पत्रक देईन, त्या पत्रकामध्ये मी म्हटलं आहे की एक उमेदवार ठरवा, मी माझी सगळी राजकीय पुण्याई जी असेल ती त्याच्या मागे उभी करेन.
एकच उमेदवार एकच उमेदवार द्या सगळे मिळून आणि हरवा त्यांना.
काय माझं काय म्हणणं आहे, आता लगेच नको. आज नाही, माझं काय म्हणणं आहे ते ते तुम्हाला मागितलं तुम्ही ते तुम्ही तुमच्या तालुक्यामध्ये मिळावे घ्या. काय काय सर वरचा लोक फक्त डोके मोजतात काय आलं का, आणि डोके मोजले संप मोजून संपले तर टोपले मोजतात. असे यासाठी होऊन मी तुम्हाला किती वेळा सांगितलं काय अजूनही वेळ गेली नाही, खूप वेळ काय मी तुम्हाला सांगितलं, मी स्वतः येईल काय लोकांना भूमिका समजून सांगेल. लक्षात असे त्यांना मोदी नको आहे, त्यांना मोदीच्या विरुद्ध जो कोणी पंतप्रधान होणार असेल त्यांना एक तुम्हाला कॅन्सल दिल्याची काय काय म्हणून मी पत्रावर म्हटलं आहे, पाहिजे मी वाचून दाखवा सगळ्यांना.
सतीश भाऊ, कोणते वाचून दाखवायचं?
ऐका,
माननीय अनिल अण्णा गोटे यांनी पत्र लिहिलेले आहे. तुमची व तुमच्या पक्षाची खरोखर भाजपचा पराभव करण्याची मनापासून इच्छा असेल तर निष्क्रिय खासदाराविरुद्ध सर्व पक्षीय पक्षीय मिळून एकच उमेदवार उभा करा. मतदारसंघात खासदार सुभाष भामरे यांच्या विरुद्ध पसरलेल्या असंतोषाच्या मतांमध्ये विभाजन होऊ देऊ नका. माजी आमदार अनिल गोटे यांची कळकळीची विनंती. कालच माझ्याकडे सटाणा, मालेगाव, नामपूर, ताराबाद ह्या भागातील पंचवीस ते तीस शेतकरी नेत्यांचे एक शिष्टमंडळ भेटायला येऊन गेले. शिष्टमंडळात भाजपातील नाराज कार्यकर्त्यासोबत काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेनेमधील चार दोन नेते, जिल्हा परिषदेचे तीन सदस्य, काही सरपंच होते. चांगली माझ्याबरोबर जवळजवळ दोन तास चर्चा झाली. त्यांच्या मनामध्ये खदखद असलेले भामरे विरुद्धचा असंतोष मोकळ्या मनाने बोलून दाखवला. मी उमेदवारी करावी असा त्यांचा प्रचंड आग्रह होता. माझी आर्थिक स्थिती अजिबात राहिली नाही. माझ्या स्वतःकडे थोडे जरी पैसे असते तरी तुम्हालाही विचारले नसते आणि उमेदवारी अर्ज दाखल केला असता. तुमची व तुमच्या पक्षाची खरोखरच भाजपचा पराभव करण्याची मनापासून इच्छा असेल तर निष्क्रिय खासदाराविरुद्ध सर्व पक्षी मिळून एकच उमेदवार उभा करा. मतदारसंघात खासदार सुभाष भामरे यांच्या विरुद्ध पसरलेल्या असंतोषाचे मतांमध्ये विभाजन होऊ देऊ नका. माजी आमदार अनिल गोटे यांच्या कळकळीची विनंती. माझ्या पंचावन्न वर्षाच्या राजकीय कारकिर्दीमध्ये एखाद्या उमेदवाराबद्दल एवढ्या मोठ्या प्रमाणात पसरलेला असंतोष मी यापूर्वी कधीही पाहिलेला नाही. उमेदवार नामी उल्लेख करतानाच मतदारसंघातील सामान्य मतदार अतिशय खालच्या पातळीवर आईवरून शिव्या देऊनच बोलतात. ही वस्तुस्थिती मान्यच करावी लागेल. विरोधी पक्षातील नव्हे तर स्वपक्षातील क्रियाशील कार्यकर्ते सुद्धा चुकून सुद्धा चांगले बोलत नाही. यापूर्वी एखाद्या व्यक्तीबद्दल एवढे घृणास्पद वातावरण कधीही अनुभवले नाही. दहा वर्षात सुभाष भामरेंना संधी असूनही असूनही एक थेंब पाणी आणलेलं नाही. आज शेतीसाठी सोडा, पण पिण्याच्या पाण्यासाठी माय माऊल्यांना रंगरंगत्या उन्हा उन्हात डोक्यावर हंडा घेऊन चार चार किलोमीटर वरून पाणी आणावे लागते. पिण्याचे पाणी आणावे लागते असे अत्यंत कळवळून आलेले शिष्टमंडळ सांगत होते. प्रचंड गारपीट झाली, बेमोसमी पाऊस आला, पिके जमीनदोस्त झाली. ह्या माणसाने आमच्याकडे ढुंकून सुद्धा पाहिले नाही. कायम खोटे बोलणे एवढा एक कलमी कार्यक्रम व्यवस्थित राबवला. मालेगाव धुळ्याच्या टेक्स्टाईल पार्क असेल, जिल्ह्यातील अंतर्गत रस्ते असतील किंवा मनमाड इंदोर रेल्वे मार्गाच्या प्रश्नावर खोटे बोलणाऱ्या शर्यतीत त्यांना जागतिक विक्रम प्राप्त केला आहे. आपण अत्यंत अनुभवी नेते आहात. आपल्याकडे सत्ता नसतानाही केंद्र सरकारकडून निधी आणला. आपणच या परिस्थितीत बदल करू शकता, म्हणून आम्ही आज सर्व एकत्र येऊन तुमच्याकडे आलो आहोत. मी त्यांना अत्यंत स्पष्ट आणि स्वच्छ सांगितले की मी वस्तुस्थिती नाकारत नाही, पण आज मितीस मी या घडीला माझी आर्थिक परिस्थिती अजिबात नाही. एक रुपया सुद्धा खर्च करण्याची नाही. निवडणूक लढण्याकरिता थोडेफार जरी सक्षम असलो तरी लोक मताच्या पाठिंबावर निश्चितपणे मी लढलो असतो. त्यांना बरोबरीने समजावून सांगितले. खासदार सुभाष भामरे यांनी आपल्या कार्यकर्त्यांना हीन दर्जाची वागणूक देऊन त्यांना वेळोवेळी अपमानित केले. पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी आपल्या खासदारकीचा प्रभाव पाडून पक्षाच्या संघटनेत सुद्धा हस्तक्षेप केला. पक्षातील विरोधकांना समजून न घेता त्यांना शत्रू समजून त्यांना अत्यंत खालच्या दर्जाची वागणूक दिली. मालेगाव, लखमापूर, नामपूर, ताराबाग, सटाणा, दोडगा या भागात पिण्याच्या पाण्याचे दुर्लक्ष झाले आहे. माझी आर्थिक परिस्थिती नाही, मला माफ करा. पण महाविकास आघाडीच्या पक्षांना खरोखरच मनापासून भाजपचा उमेदवार करण्याची पराभव करण्याची इच्छा असेल तर सर्वानुमते एकच उमेदवार दिला पाहिजे. अशा उमेदवारासाठी मी माझी सर्व राजकीय शक्ती वापरेल. माझी सर्व राजकीय पक्षांच्या सशक्त नेत्यांना अत्यंत कळकळीची विनंती आहे की महाराष्ट्रातील एक जागा सर्व मिळून लढा, म्हणजे भाजपला त्यांच्या पक्षाची काय अवस्था आहे याचे विश्वस्वरूप दर्शन घडू शकेल. असेच अनिल अण्णा गोटे यांनी आज प्रसिद्ध केलेल्या पत्रकार पत्रकार लोकसभा निवडणुकीबद्दलची आपली प्रतिक्रिया एका पत्रकाद्वारे जाहीर केलेली आहे. आपला अनिल अण्णा गोटे.